सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस जागतिक एन जी ओ दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. या अनुषंगाने सुखप्रद फाउंडेशन संचलित एलिट क्लब व वृक्षित फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विविध सामाजिक उपक्रम प्रत्यक्षात राबवून साजरा करण्यात आला. या उपक्रमात Nashik cyclist foundation, Umed foundation, Rotaract Nashik, Nile hills club, Pratham education foundation, Kiran Vikas group, Garud Zep Pratishthan, Bhumi foundation, Manavata health foundation अशा अनेक सामाजिक संस्थांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी प्रत्येक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा एलिट क्लबकडून रोप व वृक्षित फाउंडेशनकडून इको फ्रेंडली भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून जागृत नाशिक जागृत भारतचे प्रवर्तक स्वामी श्री कठानंद हे उपस्थित होते. स्वयंसेवकांनी भारतनगर येथील नाल्याच्या किनारी अस्वच्छता असलेल्या ठिकाणी स्वच्छता मोहीम, कृपाप्रसाद मुलींचं वसतिगृह येथे सॅनिटरी नॅपकिन वाटप, गरजूंसाठी इंदिरानगर व एक्सप्रेस इन जवळील झोपडपट्टी येथे कपडे वाटप करण्यात आले. इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकचे अध्यक्ष अवधूत कुलकर्णी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून पर्यावरण संवर्धनासाठी सायकलचा वापर करा हा संदेश घेऊन नाशिक सायकलिस्टकडून सायकल रॅलीला सुरुवात झाली. यावेळी एलिट क्लबचे संस्थापक तेजस शिरसाट, अनुराग कापडणीस, पायल भांबरे, श्रुती भाबड, वेदार्थ खांदवे, ओमकार खुर्दळ, आयुष जाधव, श्रुती जाधव, कशिश इनामदार, अन्य संस्थांचे पदाधिकारी व स्वयंसेवक उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.